सैनिक टाकळी येथील लेखक मनोहर भोसले यांच्या बहुचर्चित मक्याची कणसं या कथासंग्रहाचे प्रकाशन महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळाच्या किशोर मासिकाचे कार्यकारी संपादक किरण केंद्रे यांच्या हस्ते झाले. पुणे येथील कार्यालयात झालेल्या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्याच्या मराठी बालकुमार साहित्य सभेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पाटील हे होते. मनोहर भोसले यांचा इयत्ता पाचवीच्या बालभारती पाठ्यपुस्तकात कठीण समय येता या शीर्षकाचा पाठ आहे. लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाच्या माध्यमातून भोसले यांनी केलेल्या कार्याचे किरण केंद्रे यांनी कौतुक केलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्रकाशक चंद्रकांत निकाडे, मुंबई येथील आदर्श शिक्षक सुनील मस्कर, मराठी बालकुमार साहित्य सभेच्या कार्यकारिणी सदस्य सौ गीता पाटील इचलकरंजी आदींसह मान्यवर उपस्थित होते. Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.